काल भारतीय जनता पार्टीची कोर कमिटीची बैठक झाली आणि ह्या कोर कमिटीमध्ये माननीय कृपा शंकरजी त्या कोर कमिटीचे प्रमुख होते आणि ते काल सगळ्या उमेदवारांची मुलाखती घेत होते चर्चा करत होते माझ्या लक्षात आलं की कृपा शंकरजी काही काळी काँग्रेसचे मंत्री होते आणि त्यांच्या प्रचंड भ्रष्टाचाराचा आरोप झाला आणि भारतीय जनता पार्टीने त्यांना जेलच्या दारापर्यंत नेऊन सोडलं होतं आणि जेव्हा ते भारतीय जनता पार्टीत गेले त्यावेळेला त्यांना गेल्यानंतर आज ते, ते, ते भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी म्हणून महाराष्ट्रात फिरतात काल पुणे शहरामध्ये त्या कोर कमिटीचे प्रमुख कृपा शंकरजी होते आणि ते भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला विश्वास होते की तुम्ही काम कसं करणार तुम्ही सगळी माहिती घेत होते त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे आजी माजी नगरसेवक पदाधिकारी आणि त्यांच्यासमोर कृपा शंकरजी बसले होते म्हणजे कृपा शंकरजींवर एवढे मोठे गंभीर आरोप होते कोट्यावधी रुपाची माया जमवली त्यांना काँग्रेस सोडायला लावली आणि आज ते भारतीय जनता पार्टीच्या कोर कमिटीचे प्रमुख होते आणि मग पुणेकर आमचे आखे बघत होते की कृपाशंकरजी भ्रष्टाचारी माणूस ज्यांनी कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार केला आणि तो पुण्याचा उमेदवार ठरवणार आहे म्हणजे पुणेकर आता हुशार आहेत पुणेकर चाणक्य आहेत पुणेकरला सगळ्या गोष्टी कळतात आणि कृपा शंकरजी जर उमेदवार ठरत असतील तर भारतीय जनता पार्टीचा स्तर किती खाली गेलाय ह्याचं उदाहरण काल पुणेकरांनी बघितलंय माझं मत मा आहे कृपा शंकरजी हे कायम पुण्यामध्ये राहावेत आणि ही लोकसभेची निवडणूक त्यांच्या नेतृत्वाखालीच झाली पाहिजे आणि पुणेकर त्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही रा हे माझं कार्यकर्ता म्हणून मत आहे काल भारतीय जनता पार्टीची कोर कमिटीची बैठक झाली आणि ह्या कोर कमिटीमध्ये माननीय कृपा त्या कोर कमिटीचे प्रमुख होते आणि ते काल सगळ्या उमेदवारांची मुलाखती घेत होते चर्चा करत होते माझ्या लक्षात आलं की कृपाशंकरजी काय काही काळी काँग्रेसचे मंत्री होते आणि त्यांच्या प्रचंड भ्रष्टाचाराचा आरोप झाला आणि भारतीय जनता पार्टीने त्यांना जेलच्या दारापर्यंत नेऊन सोडलं होतं आणि जेव्हा ते भारतीय जनता पार्टीत गेले त्यावेळेला ते त्यांना गेल्यानंतर आज ते भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी म्हणून महाराष्ट्रात फिरतात काल पुणे शहरामध्ये त्या कोर कमिटीचे प्रमुख कृपा शंकरजी होते आणि ते भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला विश्वास होते की तुम्ही काम कसं करणार तुम्ही सगळी माहिती घेत होते त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे आजी माजी नगरसेवक पदाधिकारी आणि त्यांच्यासमोर कृपा शंकरजी बसले होते म्हणजे कृपा शंकरजींवर एवढे मोठे गंभीर आरोप होते कोट्यावधी रुपयाची माया जमवली त्यांना काँग्रेस सोडायला लावली आणि आज ते भारतीय जनता पार्टीच्या कोर कमिटीचे प्रमुख होते आणि मग पुणेकर आमचे आखे बघत होते की कृपाशंकरजी भ्रष्टाचारी माणूस ज्यांनी कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार केला आणि तो पुण्याचा उमेदवार ठरवणार आहे म्हणजे पुणेकर आता हुशार आहेत पुणेकर चाणक्य आहेत पुणेकरला सगळ्या गोष्टी काढतात आणि कृपा शंकरजी जर उमेदवार ठरत असतील तर भारतीय जनता पार्टीचा स्तर किती खाली गेलाय ह्याचं उदाहरण काल पुणेकरांनी बघितलंय माझं मत मा आहे कृपा शंकरजी हे कायम पुण्यामध्ये राहावेत आणि ही लोकसभेची निवडणूक त्यांच्या नेतृत्वाखालीच झाली पाहिजे आणि पुणेकर त्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही रा हे माझं कार्यकर्ता म्हणून मत आहे काल भारतीय जनता पार्टीची कोर कमिटीची बैठक झाली आणि ह्या कोर कमिटीमध्ये माननीय कृपा शंकरजी त्या कोर कमिटीचे प्रमुख होते आणि ते काल सगळ्या उमेदवारांची मुलाखती घेत होते चर्चा करत होते माझ्या लक्षात आलं की कृपा शंकरजी काय काळी काँग्रेसचे मंत्री होते आणि त्यांच्या प्रचंड भ्रष्टाचाराचा आरोप झाला आणि भारतीय जनता पार्टीने त्यांना जेलच्या दारापर्यंत नेऊन सोडलं होतं आणि जेव्हा ते भारतीय जनता पार्टीत गेले त्यावेळेला त्यांना गेल्यानंतर आज ते भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी म्हणून महाराष्ट्रात फिरतात काल पुणे शहरामध्ये त्या कोर कमिटीचे प्रमुख कृपा शंकरजी होते आणि ते भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला विश्वास होते की तुम्ही काम कसं करणार तुम्ही सगळी माहिती घेत होते त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे आजी माजी नगरसेवक पदाधिकारी आणि त्यांच्यासमोर कृपा शंकरजी बसले होते म्हणजे कृपा शंकरजींवर एवढे मोठे गंभीर आरोप होते कोट्यावधी रुपाची माया जमवली त्यांना काँग्रेस सोडायला लावली आणि आज ते भारतीय जनता पार्टीच्या कोर कमिटीचे प्रमुख होते आणि मग पुणेकर आमचे आखे बघत होते की कृपाशंकरजी भ्रष्टाचारी माणूस ज्यांनी कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार केला आणि तो पुण्याचा उमेदवार ठरवणार आहे म्हणजे पुणेकर आता हुशार आहेत पुणेकर चाणक्य आहेत पुणेकरला सगळ्या गोष्टी काढतात आणि कृपा शंकरजी जर उमेदवार ठरवत असतील तर भारतीय जनता पार्टीचा स्तर किती खाली गेला आहे हेचं उदाहरण काल पुणेकरांनी बघितलं आहे माझं मत मा आहे कृपा शंकरजी हे कायम पुण्यामध्ये राहावेत आणि ही लोकसभेची निवडणूक त्यांच्या नेतृत्वाखालीच झाली पाहिजे आणि पुणेकर त्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार रा आहे हे माझं कार्यकर्ता म्हणून मत आहे काल भारतीय जनता पार्टीची कोर कमिटीची बैठक झाली आणि ह्या कोर कमिटीमध्ये माननीय कृपा शंकरजी त्या कोर कमिटीचे प्रमुख होते आणि ते काल सगळ्या उमेदवारांची मुलाखती घेत होते चर्चा करत होते माझ्या लक्षात आलं की कृपा शंकरजी काय काळी काँग्रेसचे मंत्री होते आणि त्यांच्यावर प्रचंड भ्रष्टाचाराचा आरोप झाला आणि भारतीय जनता पार्टीने त्यांना जेलच्या दारापर्यंत नेऊन सोडलं होतं आणि जेव्हा ते भारतीय जनता पार्टीत गेले त्यावेळेला ते त्यांना गेल्यानंतर आज ते भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी म्हणून महाराष्ट्रात फिरतात काल पुणे शहरामध्ये त्या कोर कमिटीचे प्रमुख कृपा शंकरजी होते आणि ते भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला विश्वास होते की तुम्ही काम कसं करणार तुम्ही सगळी माहिती घेत होते त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे आजी माजी नगरसेवक पदाधिकारी आणि त्यांच्यासमोर कृपा शंकरजी बसले होते म्हणजे कृपा शंकरजींवर एवढे मोठे गंभीर आरोप होते कोट्यावधी रुपाची माया जमवली त्यांना काँग्रेस सोडायला लावली आणि आज ते भारतीय जनता पार्टीच्या कोर कमिटीचे प्रमुख होते आणि मग पुणेकर आमचे आखे बघत होते की कृपाशंकरजी भ्रष्टाचारी माणूस ज्यांनी कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार केला आणि तो पुण्याचा उमेदवार ठरवणार आहे म्हणजे पुणेकर आता हुशार आहेत पुणेकर चाणक्य आहेत पुणेकरला सगळ्या गोष्टी कळतात आणि कृपा शंकरजी जर उमेदवार ठरवत असतील तर भारतीय जनता पार्टीचा स्तर किती खाली गेला आहे उदाहरण काल पुणेकरांनी बघितलं आहे माझं मत आहे कृपा शंकरजी हे कायम पुण्यामध्ये राहावेत आणि ही लोकसभेची निवडणूक त्यांच्या नेतृत्वाखालीच झाली पाहिजे आणि पुणेकर त्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही रा हे माझं कार्यकर्ता म्हणून मत आहे काल भारतीय जनता पार्टीची कोर कमिटीची बैठक झाली आणि ह्या कोर कमिटीमध्ये माननीय कृपा शंकरजी त्या कोर कमिटीचे प्रमुख होते आणि ते काल सगळ्या उमेदवारांची मुलाखती घेत होते चर्चा करत होते माझ्या लक्षात आलं की कृपा शंकरजी काय काळी काँग्रेसचे मंत्री होते आणि त्यांच्यावर प्रचंड भ्रष्टाचाराचा आरोप झाला आणि भारतीय जनता पार्टीने त्यांना जेलच्या दारापर्यंत नेऊन सोडलं होतं आणि जेव्हा ते भारतीय जनता पार्टीत गेले त्यावेळेला ते त्यांना गेल्यानंतर आज ते भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी म्हणून महाराष्ट्रात फिरतात काल पुणे शहरामध्ये त्या कोर कमिटीचे प्रमुख कृपा शंकरजी होते आणि ते भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला विश्वास होते की तुम्ही काम कसं करणार तुम्ही म्हणजे सगळी माहिती घेत होते त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे आजी माजी नगरसेवक पदाधिकारी आणि त्यांच्यासमोर कृपा शंकरजी बसले होते म्हणजे कृपा शंकरजींवर एवढे मोठे गंभीर आरोप होते कोट्यावधी रुपयाची माया जमवली त्यांना काँग्रेस सोडायला लावली आणि आज ते भारतीय जनता पार्टीच्या कोर कमिटीचे प्रमुख होते आणि मग पुणेकर आमचे आखे बघत होते की कृपाशंकरजी भ्रष्टाचारी माणूस ज्यांनी कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार केला आणि तो पुण्याचा उमेदवार ठरवणार आहे म्हणजे पुणेकर आता हुशार आहेत पुणेकर चाणक्य आहेत पुणेकरला सगळ्या गोष्टी काढतात आणि कृपा शंकरजी जर उमेदवार ठरवत असतील तर भारतीय जनता पार्टीचा स्तर किती खाली गेलाय ह्याचं उदाहरण काल पुणेकरांनी बघितलं आहे माझं मत मा आहे कृपा शंकरजी हे कायम पुण्यामध्ये राहावेत आणि ही लोकसभेची निवडणूक त्यांच्या नेतृत्वाखालीच झाली पाहिजे आणि पुणेकर त्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार रा आहे हे माझं कार्यकर्ता म्हणून मत आहे काल भारतीय जनता पार्टीची कोर कमिटीची बैठक झाली आणि ह्या कोर कमिटीमध्ये माननीय कृपा शंकरजी त्या कोर कमिटीचे प्रमुख होते आणि ते काल सगळ्या उमेदवारांची मुलाखती घेत होते चर्चा करत होते माझ्या लक्षात आलं की कृपा शंकरजी काय काळी काँग्रेसचे मंत्री होते आणि त्यांच्यावर प्रचंड भ्रष्टाचाराचा आरोप झाला आणि भारतीय जनता पार्टीने त्यांना जेलच्या दारापर्यंत नेऊन सोडलं होतं आणि जेव्हा ते भारतीय जनता पार्टीत गेले त्यावेळेला त्यांना गेल्यानंतर आज ते, ते, ते भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी म्हणून महाराष्ट्रात फिरतात काल पुणे शहरामध्ये त्या कोर कमिटीचे प्रमुख कृपा शंकरजी होते आणि ते भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला विश्वास होते की तुम्ही काम कसं करणार तुम्ही म्हणजे सगळी माहिती घेत होते त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे आजी माजी नगरसेवक पदाधिकारी आणि त्यांच्यासमोर कृपा शंकरजी बसले होते म्हणजे कृपा शंकरजींवर एवढे मोठे गंभीर आरोप होते कोट्यावधी रुपयाची माया जमवली त्यांना काँग्रेस सोडायला लावली आणि आज ते भारतीय जनता पार्टीच्या कोर कमिटीचे प्रमुख होते आणि मग पुणेकर आमचे आखे बघत होते की कृपाशंकरजी भ्रष्टाचारी माणूस ज्यांनी कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार केला आणि तो पुण्याचा उमेदवार ठरवणार आहे म्हणजे पुणेकर आता हुशार आहेत पुणेकर चाणक्य आहेत पुणेकरला सगळ्या गोष्टी कळतात आणि कृपा शंकरजी जर उमेदवार ठरवत असतील तर भारतीय जनता पार्टीचा स्तर किती खाली गेलाय ह्याचं उदाहरण काल पुणेकरांनी बघितलंय माझं मत मा आहे कृपा शंकरजी हे कायम पुण्यामध्ये राहावेत आणि ही लोकसभेची निवडणूक त्यांच्या नेतृत्वाखालीच झाली पाहिजे आणि पुणेकर त्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही रा हे माझं कार्यकर्ता म्हणून मत आहे काल भारतीय जनता पार्टीची कोर कमिटीची बैठक झाली आणि ह्या कोर कमिटीमध्ये माननीय कृपा शंकरजी त्या कोर कमिटीचे प्रमुख होते आणि ते काल सगळ्या उमेदवारांची मुलाखती घेत होते चर्चा करत होते माझ्या लक्षात आलं की कृपा शंकरजी काय काळी काँग्रेसचे मंत्री होते आणि त्यांच्यावर प्रचंड भ्रष्टाचाराचा आरोप झाला आणि भारतीय जनता पार्टीने त्यांना जेलच्या दारापर्यंत नेऊन सोडलं होतं आणि जेव्हा ते भारतीय जनता पार्टीत गेले त्यावेळेला ते त्यांना गेल्यानंतर आज ते भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी म्हणून महाराष्ट्रात फिरतात काल पुणे शहरामध्ये त्या कोर कमिटीचे प्रमुख कृपा शंकरजी होते आणि ते भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना विश्वास होते की तुम्ही काम कसं करणार तुम्ही सगळी माहिती घेत होते त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे आजी माजी नगरसेवक पदाधिकारी आणि त्यांच्यासमोर कृपा शंकरजी बसले होते म्हणजे कृपा शंकरजींवर एवढे मोठे गंभीर आरोप होते कोट्यावधी रुपयाची माया जमवली त्यांना काँग्रेस सोडायला लावली आणि आज ते भारतीय जनता पार्टीच्या कोर कमिटीचे प्रमुख होते आणि मग पुणेकर आमचे आख्य बघत होते की कृपाशंकरजी भ्रष्टाचारी माणूस ज्यांनी कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार केला आणि तो पुण्याचा उमेदवार ठरवणार आहे म्हणजे पुणेकर आता हुशार आहेत पुणेकर चाणक्य आहेत पुणेकरला सगळ्या गोष्टी कळतात आणि कृपा शंकरजी जर उमेदवार ठरवत असतील तर भारतीय जनता पार्टीचा स्तर किती खाली गेलाय ह्याचं उदाहरण काल पुणेकरांनी बघितलंय माझं मत मा आहे कृपा शंकरजी हे कायम पुण्यामध्ये राहावेत आणि ही लोकसभेची निवडणूक त्यांच्या नेतृत्वाखालीच झाली पाहिजे आणि पुणेकर त्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार रा आहे हे माझं कार्यकर्ता म्हणून मत आहे काल भारतीय जनता पार्टीची कोर कमिटीची बैठक झाली आणि ह्या कोर कमिटीमध्ये माननीय कृपा शंकरजी त्या कोर कमिटीचे प्रमुख होते आणि ते काल सगळ्या उमेदवारांची मुलाखती घेत होते चर्चा करत होते माझ्या लक्षात आलं की कृपा शंकरजी काय काळी काँग्रेसचे मंत्री होते आणि त्यांच्यावर प्रचंड भ्रष्टाचाराचा आरोप झाला आणि भारतीय जनता पार्टीने त्यांना जेलच्या दारापर्यंत नेऊन सोडलं होतं आणि जेव्हा ते भारतीय जनता पार्टीत गेले त्यावेळेला ते त्यांना गेल्यानंतर आज ते भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी म्हणून महाराष्ट्रात फिरतात काल पुणे शहरामध्ये त्या कोर कमिटीचे प्रमुख कृपा शंकरजी होते आणि ते भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला विश्वास होते की तुम्ही काम कसं करणार तो सगळी माहिती घेत होते त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे आजी माजी नगरसेवक पदाधिकारी आणि त्यांच्यासमोर कृपा शंकरजी बसले होते म्हणजे कृपा शंकरजींवर एवढे मोठे गंभीर आरोप होते कोट्यावधी रुपयाची माया जमवली त्यांना काँग्रेस सोडायला लावली आणि आज ते भारतीय जनता पार्टीच्या कोर कमिटीचे प्रमुख होते आणि मग पुणेकर आमचे आखे बघत होते की कृपाशंकरजी भ्रष्टाचारी माणूस ज्यांनी कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार केला आणि तो पुण्याचा उमेदवार ठरवणार आहे म्हणजे पुणेकर आता हुशार आहेत पुणेकर चाणक्य आहेत पुणेकरला सगळ्या गोष्टी कळतात आणि कृपा शंकरजी जर उमेदवार ठरवत असतील तर भारतीय जनता पार्टीचा स्तर किती खाली गेला आहे ह्याचं उदाहरण काल पुणेकरांनी बघितलं आहे माझं मत मा आहे कृपा शंकरजी हे कायम पुण्यामध्ये राहावेत आणि ही लोकसभेची निवडणूक त्यांच्या नेतृत्वाखालीच झाली पाहिजे आणि पुणेकर त्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही रा हे माझं कार्यकर्ता म्हणून मत आहे काल भारतीय जनता पार्टीची कोर कमिटीची बैठक झाली आणि ह्या कोर कमिटीमध्ये माननीय कृपा शंकरजी त्या कोर कमिटीचे प्रमुख होते आणि ते काल सगळ्या उमेदवारांची मुलाखती घेत होते चर्चा करत होते माझ्या लक्षात आलं की कृपा शंकरजी काय काळी काँग्रेसचे मंत्री होते आणि त्यांच्यावर प्रचंड भ्रष्टाचाराचा आरोप झाला आणि भारतीय जनता पार्टीने त्यांना जेलच्या दारापर्यंत नेऊन सोडलं होतं आणि जेव्हा ते भारतीय जनता पार्टीत गेले त्यावेळेला त्यांना गेल्यानंतर आज ते, ते भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी म्हणून महाराष्ट्रात फिरतात काल पुणे शहरामध्ये त्या कोर कमिटीचे प्रमुख कृपा शंकरजी होते आणि ते भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला विश्वास होते की तुम्ही काम कसं करणार तो सगळी माहिती घेत होते त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे आजी माजी नगरसेवक पदाधिकारी आणि त्यांच्यासमोर कृपा शंकरजी बसले होते म्हणजे कृपा शंकरजींवर एवढे मोठे गंभीर आरोप होते कोट्यावधी रुपयाची माया जमवली त्यांना काँग्रेस सोडायला लावली आणि आज ते भारतीय जनता पार्टीच्या कोर कमिटीचे प्रमुख होते आणि मग पुणेकर आमचे आखे बघत होते की कृपाशंकरजी भ्रष्टाचारी माणूस ज्यांनी कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार केला आणि तो पुण्याचा उमेदवार ठरवणार आहे म्हणजे पुणेकर आता हुशार आहेत पुणेकर चाणक्य आहेत पुणेकरला सगळ्या गोष्टी काढतात आणि कृपा शंकरजी जर उमेदवार ठरवत असतील तर भारतीय जनता पार्टीचा स्तर किती खाली गेला आहे ह्याचं उदाहरण काल पुणेकरांनी बघितलं आहे माझं मत मा आहे कृपा शंकरजी हे कायम पुण्यामध्ये राहावेत आणि ही लोकसभेची निवडणूक त्यांच्या नेतृत्वाखालीच झाली पाहिजे आणि पुणेकर त्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही रा हे माझं कार्यकर्ता म्हणून मत आहे काल भारतीय जनता पार्टीची कोर कमिटीची बैठक झाली आणि ह्या कोर कमिटीमध्ये माननीय कृपा त्या कोर कमिटीचे प्रमुख होते आणि ते काल सगळ्या उमेदवारांची मुलाखती घेत होते चर्चा करत होते माझ्या लक्षात आलं की कृपा शंकरजी काय काळी काँग्रेसचे मंत्री होते आणि त्यांच्यावर प्रचंड भ्रष्टाचाराचा आरोप झाला आणि भारतीय जनता पार्टीने त्यांना जेलच्या दारापर्यंत नेऊन सोडलं होतं आणि जेव्हा ते भारतीय जनता पार्टीत गेले त्यावेळेला ते त्यांना गेल्यानंतर आज ते भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी म्हणून महाराष्ट्रात फिरतात काल पुणे शहरामध्ये त्या कोर कमिटीचे प्रमुख कृपा शंकरजी होते आणि ते भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना विश्वास होते की तुम्ही काम कसं करणार तुम्ही सगळी माहिती घेत होते त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे आजी माजी नगरसेवक पदाधिकारी आणि त्यांच्यासमोर कृपा शंकरजी बसले होते म्हणजे कृपा शंकरजींवर एवढे मोठे गंभीर आरोप होते कोट्यावधी रुपयाची माया जमवली त्यांना काँग्रेस सोडायला लावली आणि आज ते भारतीय जनता पार्टीच्या कोर कमिटीचे प्रमुख होते आणि मग पुणेकर आमचे आखे बघत होते की कृपाशंकरजी भ्रष्टाचारी माणूस ज्यांनी कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार केला आणि तो पुण्याचा उमेदवार ठरवणार आहे म्हणजे पुणेकर आता हुशार आहेत पुणेकर चाणक्य आहेत पुणेकरला सगळ्या गोष्टी काढतात आणि कृपा शंकरजी जर उमेदवार ठरवत असतील तर भारतीय जनता पार्टीचा स्तर किती खाली गेला आहे उदाहरण काल पुणेकरांनी बघितलं आहे माझं मत मा आहे कृपा शंकरजी हे कायम पुण्यामध्ये राहावेत आणि ही लोकसभेची निवडणूक त्यांच्या नेतृत्वाखालीच झाली पाहिजे आणि पुणेकर त्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही रा हे माझं कार्यकर्ता म्हणून मत आहे काल भारतीय जनता पार्टीची कोर कमिटीची बैठक झाली आणि ह्या कोर कमिटीमध्ये माननीय कृपा शंकरजी त्या कोर कमिटीचे प्रमुख होते आणि ते काल सगळ्या उमेदवारांची मुलाखती घेत होते चर्चा करत होते माझ्या लक्षात आलं की कृपा शंकरजी काय काळी काँग्रेसचे मंत्री होते आणि त्यांच्यावर प्रचंड भ्रष्टाचाराचा आरोप झाला आणि भारतीय जनता पार्टीने त्यांना जेलच्या दारापर्यंत नेऊन सोडलं होतं आणि जेव्हा ते भारतीय जनता पार्टीत गेले त्यावेळेला ते त्यांना गेल्यानंतर आज ते भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी म्हणून महाराष्ट्रात फिरतात काल पुणे शहरामध्ये त्या कोर कमिटीचे प्रमुख कृपा शंकरजी होते आणि ते भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला विश्वास होते की तुम्ही काम कसं करणार तुम्ही सगळी माहिती घेत होते त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे आजी माजी नगरसेवक पदाधिकारी आणि त्यांच्यासमोर कृपा शंकरजी बसले होते म्हणजे कृपा शंकरजींवर एवढे मोठे गंभीर आरोप होते कोट्यावधी रुपाची माया जमवली त्यांना काँग्रेस सोडायला लावली आणि आज ते भारतीय जनता पार्टीच्या कोर कमिटीचे प्रमुख होते आणि मग पुणेकर आमचे आखे बघत होते की कृपाशंकरजी भ्रष्टाचारी माणूस ज्यांनी कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार केला आणि तो पुण्याचा उमेदवार ठरवणार आहे म्हणजे पुणेकर आता हुशार आहेत पुणेकर चाणक्य आहेत पुणेकरला सगळ्या गोष्टी काढतात आणि कृपा शंकरजी जर उमेदवार ठरवत असतील तर भारतीय जनता पार्टीचा स्तर किती खाली गेला आहे उदाहरण काल पुणेकरांनी बघितलंय माझं मत मा आहे कृपा शंकरजी हे कायम पुण्यामध्ये राहावेत आणि ही लोकसभेची निवडणूक त्यांच्या नेतृत्वाखालीच झाली पाहिजे आणि पुणेकर त्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही रा हे माझं कार्यकर्ता म्हणून मत आहे